नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज बनवणार आहोत आपण आवळा कँडी. त्यासाठी अर्धा किलो आवळे घेतलेले आहे आणि ते स्वच्छ धुवून एका चाळणीवर वाफवण्यासाठी ठेवलेले आहे. गंजामध्ये आधीच पाणी उकळायला ठेवले होते आणि 10 मिनिटं आपल्याला ते आवळे वाफवून घ्यायचे आहे. आवळे हे नेहमीच वाफेवरच शिजवायचे, पाण्यामध्ये शिजवायचे नाही. आणि 10 मिनिटांनंतर पहा कसे मस्त आपले आवळे शिजून आले आहे आणि पाकळ्या अशा सुटलेल्या आहे, पाहू शकता तुम्ही. आणि थंड झाल्यावर मी या आवळ्याच्या पाकळ्या बाजूला काढत आहे आणि अलगद अशा हाताने छान पाकळ्या निघत आहे. बिया अलग आणि पाकळ्या अलग अशा ठेवायच्या आहे. आणि पाकळ्या सर्व काढून झाल्यावर बिट्टू पाहत आहे मला की ही काय करत आहे, शाळेची वेळ झाली आहे, तिला ऑटोपर्यंत नेऊन द्यावं लागते आणि ती पाहत आहे काय करत आहे म्हणून. आणि माझं चाललं आहे आवळा कँडी बनवण्याचं. आणि ही आवळेच्या पाकळ्या मी सर्व कढईमध्ये टाकलेल्या आहे. एक कप एक वाटी साखर टाकलेली आहे आणि आवळा आणि साखर मिक्स करून ते चांगलं शिजू द्यायचं 10 मिनटं. आणि साखर छान आवळ्यामध्ये जाते आणि आपली कँडी तुरट आणि गोड अशी होते. आणि हे पाक पाहत आहे मी, आवळा आपल्या शिजलेला आहे, पाक पण असा गरम आहे, तर नंतरच मी त्याला काढून घेईल. आणि हा पाक आणि आवळा काढत आहे. पाक म्हणजे आपला आवळा ज्यूस तयार झालेला आहे आणखी. आणि या पाकळ्या मी रात्रभर पंख्याखाली कापडाने झाकून ठेवलेल्या होत्या आणि सकाळी पिठी साखर टाकून या पाकळ्या अशा मस्त वाढलेल्या होत्या पंख्याखाली ठेवल्यामुळे. आणि छान असे आपली आवळा कँडी बनलेली आहे आणि मी एका डब्यामध्ये ते भरून ठेवत आहे. थोडा जीव असं मळमळल्यासारखा झाला की आवळा कँडी खाल्ली की थोडं बरं वाटते. आणि आवळ्याचे गुणधर्म तर सर्वांनाच माहीत आहे, खूपच छान असते आरोग्यासाठी आवळा. आणि हा आपला आहे आवळा ज्यूस आणि हा मी बॉटलमध्ये भरून ठेवत आहे. सकाळी उठल्यावर 2 चम्मच कोमट पाण्यात पिल्याने आपल्या तब्येतीला छान आहे आवळा. आणि मी तर थंड पाण्यात पित आहे बर्फ टाकून आणि छान लागत आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.